भारतातील आंतरराष्ट्रीय ख्यातीचे खगोलशास्त्रज्ञ आणि ज्यांनी खूप मोठ्या प्रमाणात विज्ञान आणि खगोलशास्त्राला नवीन आयाम दिला, सामान्य माणसापर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत ते पोचवलं, विविध प्रकारचे त्याचे पैलू उघड केले, असे डॉक्टर जयंत नारळीकर यांचा दुःखद निधन हे आपल्या सर्वांकरताच अतिशय धक्कादायक आहे. खरं म्हणजे या संपूर्ण क्षेत्राला त्यांनी दिलेलं योगदान हे इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिण्यासारखं आहे आणि निश्चितपणे त्यांच्यासारखा व्यक्ती गेल्यामुळे एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. कारण डॉक्टर जयंत नारळीकर यांच्यासारखे लोक तयार होण्याकरता अनेक पिढ्या लागतात. विशेषतः त्यांनी केलेल्या कार्याबद्दल त्यांना पद्म पुरस्कार देखील मिळाला होता, अनेक पुरस्कार त्यांना मिळाले होते आणि आपलं हे सगळं कार्य विद्यार्थ्यांपर्यंत आणि पुढच्या पिढीपर्यंत पोचावं हा सातत्याने त्यांचा प्रयत्न आणि आग्रह राहिला आणि म्हणूनच एका विज्ञाननिष्ठ खगोल तज्ञाला आज आपण मुकलो आहोत. मी त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो. मंत्रिमंडळाने देखील आज त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण केली आहे.